वळूयात पुढच्या बातमीकडे. माझा संतोष देशमुख होण्याची वाट पाहताय का? गावगुंडाकडून मला मारहाण तरीही ते अजूनही मोकाट. पागोटे गावातील सरपंचांनी पोलिसांवरती हा संताप व्यक्त केलेला आहे. पागोटे गावातील सरपंच आहे त्यांचा हा आक्रोश आहे. पागोटे गावातील सरपंचांनी थेट पोलिसांवरती हा आरोप केलेला आहे. संतोष देशमुख होण्याची वाट पाहताय का असा सवाल त्यांनी पोलिसांना उपस्थित केला आहे.
मनोज शेठ तिथं होते. मनोज शेठला मी घेऊन गेलो, पण तिथं काही केस घेतलीच नाही. म्हणजे माझं केसच नाही घेतली तिथं. एनसी घेतली. एनसी मध्ये पण त्याला मी बोललो का 10-15 लोक आहेत, त्यांची नावं आपल्याला काढायला लागतील. तर मला जेवढी नावं माहिती होती तेवढी मी दिली. गावगुंडांची होती त्यांची दिली. आणि सनी गायकवाड हा फेमस नाव आहे, म्हणजे त्याच्या ऑलरेडी 10-12 गुन्हे दाखल आहेत. खंडणीचे, मारामारीचे हे भरपूर गुन्हे दाखल आहेत ते. आणि मी नावं दिली होती, पण त्याने केसच नव्हती घ्यायची. केस घेतलीच नाही. शेवटी मला कोर्टात जाऊन
घेतल्यावर मग वरिष्ठांनी काय वरती वगैरे केलं नाही का, सीपी वगैरे जे कॉन्टॅक्ट?
कमिशनरला, डीसीपी आणि एसीपीला लेटर पण दिलंय 11 तारखेला. 11/10/2024ला लेटर पण आपण पत्रव्यवहार पण केला होता, गाड्या नंबर
नाही, बीडचा वगैरे असा हल्ला होतोय आणि या घटना होतात.